ही फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी नाही, तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहेर आहे, हे लक्षात ठेवा. योजना सुरू झाली, लगेच पोटदुखी सुरू झाली. कसं देणार पैसे, कुठून आणणार? अरे तुम्ही तर दिले नाही, आम्ही द्यायला लागलो तिथं खोडा घालायला लागलात. तुम्हाला नक्की माझ्या या माय भगिनी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही इतका करून विरोध करून थांबला नाही, तुम्ही कोर्टात गेला, कोर्टामध्ये ही योजना रद्द करावी म्हणून प्रयत्न केले, परंतु उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. काय काय प्रयत्न करतात, आनंदाचा शिधा आम्ही तुम्हाला देतो, गणपतीला, नवरात्रीला, दिवाळीला, त्याच्या विरोधात पण कोर्टात गेलेत, ते आनंदाचा शिधा पण बंद व्हावा म्हणून. अरे त्याच्यामध्ये दिवाळी, गणपती, दसरा गोड जावा म्हणून साखर, रवा, मैदा, तेल, डाळ आम्ही देतो, तो देखील घास या सर्वसामान्य लोकांच्या तोंडून हिरावण्याचं पाप तुम्ही करताय. खरं म्हणजे कोविड मध्ये खिचडी चोरून लोकांच्या तोंडचा घास पळवला, टाळूवरच